ऑपरेशनमध्ये पाय गमावलेल्या लेफ्टनंट कर्नल Avnish Bajpai यांनी चौदा हजार फुटांवरून कृत्रिम अंगानं उडी घेतलेली आहे. गेल्या आठवड्यात भटिंडा मिलिटरी स्टेशनवर आयोजित कार्यक्रमाचा भाग म्हणून त्यांनी या ठिकाणी ही उडी घेतली. त्यांच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आग्र्यातील ताजमहालला भेट देणारे पर्यटक उन्हामुळे हैराण झाले आहेत. कडक उन्हामुळे पर्यटकांच्या अंगाची लाहीलाही होती आहे आणि त्यामुळे उन्हापासून बचावासाठी कोणी थंडगार पेय घेत आहे तर कोणी छत्रीच्या छायेत जाताना दिसून येत आहे. उकाड्यामुळे नागरिकांसह प्राणी देखील हैराण झालेत. कर्नाटकच्या मंगळुरूमध्ये प्राण्यांना वाढत्या प्रदूषण उष्णतेपासून संरक्षण देण्यासाठी म्हणून खास उपाययोजना करण्यात आलेली आहे. पिलिकुल पार्कमध्ये वॉटर स्प्रिंकलर्स लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे प्राण्यांना उकाड्यापासून दिलासा मिळतो आहे. राज्यातील काही भागात आजपासून दोन दिवस पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यांचंही भाकीत हवामान विभागानं वर्तवलं आहे. पश्चिम बंगालमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हाहाकार माजवला आहे. अनेक ठिकाणी गारांचा पाऊस झाला. वादळामुळे घरांची छपरं उडून अनेक नागरिकही जखमी झाले. पावसामुळे जनावरांचा चाराही भिजून खराब झालाय. विजेचे खांबही कोलमडून पडल्यामुळे संपूर्ण परिसरातील वीज गायब झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे जलपाईगुडीमध्ये हाहाकार माजला. या वादळाच्या तडाख्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला तर शंभरहून अधिक जण जखमी झाले. प्रशासनानं मदतकार्य करत जखमींना रुग्णालयात दाखल केलं. हवामान विभागानं पुढील पाच दिवसांचा अलर्ट जारी केला आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी मदतीची घोषणाही केली आहे. कुलू मनालीमध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. रोहतांगमधील अटल टनल परिसरातही मोठ्या प्रमाणात बर्फ पडतोय. त्यामुळे अटल टनलही अटल टनल आता बंद करण्यात आलेला आहे. रस्त्यांवर बर्फाचा दोन फुटांचा जाड थर जमा झाला आहे.